नमस्कार, Cook With Yogita Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर नेहमीच वांगे बटाट्याची भाजी पण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली तर त्याची चवही बदलते. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना ही चव खूप आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 250 ग्राम म्हणजे पाव किलो वांगी घेतली आहेत आणि वांगी बघू शकता अशी छोटी छोटी वांगी घ्यायची आहे आणि या पद्धतीने छान कट करून घ्यायचे. तर तुम्ही कट कुठल्याही साईजमध्ये करू शकता किंवा कुठल्याही शेपमध्ये करू शकता. तर मी इथे या पद्धतीने कट करून घेते. तर इथे सगळी जी वांगी आहेत ती या पद्धतीने मी कट करून घेते आणि इथे मी ती 2 छोटे बटाटे घेतले आहेत आणि बटाट्याला सुद्धा त्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी इथे सगळे जे दोन्ही बटाटे आहेत ते सुद्धा कट करून घेतलेले आहे. आणि हे कट केल्यानंतर आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे, म्हणजे मी वांगी सुद्धा पाण्यात घालून ठेवली होती जेणेकरून काळी पडणार नाही. तर चला पुढे आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 3 चमच तेल घालायचं आहे. तेल तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त करू शकता. सोबतच इथे अर्धा चमचा मोहरी घालायचं आहे, पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडलं की याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत आणि याला बारीक बारीक चिरून घेतलेले आहे. आता आपल्याला याचा तो हलका हलका कलर चेंज होतपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर खूप जास्त डार्क नाही करायचे, पण हलके हलके सॉफ्ट झाले पाहिजेत. तर आता बघू शकता हे हलके हलके सॉफ्ट झालेले आहेत आणि कलर सुद्धा बघू शकता चेंज झालेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. तर मी 1 चम्मच आलं लसणाची पेस्ट घालते आणि याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आलं लसणाचा जो कच्चा स्मेल असतो तो सगळा निघून जायला पाहिजे, तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 ते 3 मिनिटं छान याला परतून घेतलेला आहे. कलर सुद्धा बघू शकता हा थोडा चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये वांगे बटाटे घालणार आहोत. तर जे वांगे बटाटे आपण कट करून पाण्यामध्ये ठेवली होती ती मी काढून आणि याला छान असं पुसून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये पाणी वगैरे राहायला नको आहे. तर आता आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपण वांगे बटाटे फ्राय केल्याची याच्यामध्ये टेस्ट येईल. तर ही स्टेप केल्यानंतर भाजीची चव एकदम चेंज होईल आणि खायला खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला झाकून ठेवून देऊया, जेणेकरून वांगी बटाटे ती सॉफ्ट होतील. म्हणजे आपल्याला 80% तरी आपल्याला याच्यामध्ये कुक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी 5 ते 6 मिनिटं याला असंच ठेवलं होतं आणि परत एकदा मी फिरवून घेतलेलं होतं. आणि आता हे बघू शकता छान असे सॉफ्ट झालेले आहेत. कलरसुद्धा बघू शकता, जसे आपण वांगे बटाटे फ्राय करतो ना तशीच टेस्ट लागते सेम. तर दाखवते मी तुम्हाला, हे बघा वांगी जी आहेत ती 80% शिजलेली आहेत. बाकी जे आहेत ते आपण मसाल्यांबरोबर शिजवून घेऊया. तर हे छान असे परतून झालेले आहेत.
तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर मी इथे बारीक कट करून घेतलेले 2 टमाटर घेतले आहेत, थोडे मोठ्या साईजचेच आहेत. सोबतच इथे मी लाल तिखट घेतलं आहे अर्धा चमचा, सोबतच काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे म्हणजे कलर छान येईल, तर अर्धा चमचा घ्यायचा आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि 1 चमचा भरून मी इथे धने पावडर घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे सगळे जे मसाले आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला झाकून शिजवणार आहोत जेणेकरून टमाटर देखील सॉफ्ट होतील. तर आपण याला झाकून 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. तर 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत, आपण इथे बघून घेऊया. आता हे मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत आणि टमाटर सुद्धा छान आपले असे शिजले गेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही ते पाणी घालू शकता आणि शक्यतो गरम पाणीच घालायचं आहे. तर मी इथे थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तर मी इथे खूप जास्त ग्रेव्ही नाही बनवणार आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडं कमीच पाणी घातलं आहे. जर तुम्हाला ग्रेव्हीवाली पाहिजे असेल तर तुम्ही इथे थोडं जास्त पाणी घालू शकता. तर आता आपल्याला ग्रेव्ही बरोबर याला 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर छान शिजवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटं इथे मी छान शिजवून घेतलेलं आहे. आता आपण इथे बघून घेऊया. तर आता बघू शकता भाजीला तेलसुद्धा सुटलं आहे, म्हणजे मसाले छान आपले शिजले गेले आहेत. टमाटर पण बघू शकता मस्त असे गळले आहेत आणि त्याची मस्त अशी बाइंडिंग आली आहे, मस्त असा मसाला तयार झाला याच्यामध्ये. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि वांगी बटाटे सुद्धा छान असे शिजले गेलेले आहेत. तर आपण चेक करून घेऊया. तर हे बघा वांगी सुद्धा छान शिजली आहेत आणि बटाटे सुद्धा मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तर आपली जी भाजी आहे ते तयार झालेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पण थोडी जरी चेंज झाली ना तर त्याची चवही बदलते. तर एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. आणि भाजीचा टेक्स्चर बघू शकता मस्तच झालाय आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेते, सोबतच बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे जास्त ग्रेव्ही ठेवली नव्हती आणि थंड झाल्यानंतर ही थोडी अजून घट्ट येते, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर ही अजून थोडी घट्ट येणार आहे.
तर आता आपण इथे गॅसचा फ्लेम बंद करून दिलाय आणि आता आपण एका प्लेटमध्ये याला सर्व करून घेणार आहोत. बघू शकता, दिसायला बघू शकता कलर किती छान आलेला आहे. खरंच सांगते, खायला सुद्धा खूप छान लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.